हाय फ्रेंड्स, माझं नाव दीपा आहे. मी एक 24 वर्षाची तरुणी आहे. माझं लग्न होऊन 4 महिने झालं होतं. माझा नवरा एका प्रायव्हेट कंपनीत कामाला होता. माझ्या नवऱ्याच्या घरी खूप चांगलं होतं. गाडी, बंगला, नोकर सर्व काही त्याच्याजवळ होतं. एवढ्या मोठ्या बंगल्यात तो आणि मी आम्ही दोघेच राहत होतो. नवऱ्याचे आईवडील गावाकडेच होते. त्यांच्यासाठीही त्यानं मोठं घर बांधलं होतं. कॉलेज संपल्याबरोबर माझं लग्न माझ्या आईबाबांनी करून दिलं होतं. मी खूपच देखणी मुलगी असल्यामुळे मला समीरने पहिल्याच नजरेमध्ये पसंत केलं होतं. समीर हा पैशावाला होता व मोठ्या घरचा होता. तसेच कंपनीत मोठ्या पदावर काम करत होता. यामुळे खूप खर्च करून माझ्या आईबाबांनी माझं लग्न करून दिलं होतं. कॉलेजमध्ये असताना माझ्यावर खूप मुलं लाईनही मारायचे, पण त्यातील एका मुलानं मी पसंत केलं होतं. काही दिवस आमचं प्रेम प्रकरण चालू होतं. आम्ही एकमेकांना भेटायचो, बोलायचो, इथपर्यंतच ते मर्यादित होतं. आमच्या कॉलेजमधल्या अख्ख्या मुलामुलींना आमचं असणारं प्रेम माहीत होतं. हे जेव्हा माझ्या घरच्यांना कळालं तेव्हा मी फायनल इयरला शिकत होते. आमच्या प्रेम प्रकरणामुळे माझ्या आईबाबांनी माझ्यासाठी लग्नाचे स्थळ पाहणं चालू केलं होतं आणि काही दिवसातच माझं लग्न समीरबरोबर लावूनही दिलं होतं. लग्नानंतर आपल्याला खूप समाधान मिळेल असं मला वाटायचं, पण माझ्या नवऱ्यात एक कमी होती. ती म्हणजे त्याचं लिंग खूपच लहान होतं आणि मला जाड आणि लांब हवं होतं. यामुळे मी समीरवर खूपच नाराज होते, कारण माझे समाधान त्याच्याकडून होतच नव्हते. घरात एवढी मोठी संपत्ती असून मला मात्र त्याचं सुख मिळत नव्हतं. आमच्याकडे एक नोकर कामाला होता. तो दिसायला एकदम साधा होता. तसेच तो गावाकडे राहणारा एक गावरान मुलगा होता. तो शरीराने धिप्पाड होता. कदाचित त्याच्याकडून माझं समाधान होईल असं मला वाटू लागलं. म्हणून मी हळूहळू त्याच्याशी गोड बोलू लागले. पण तो खूपच लाजणारा मुलगा होता. त्याला वाटायचं आपण जर मालकिनीला जास्त वेळ बोललो तर मालक आपल्याला कामावरून काढून टाकतील. म्हणून तो मी त्याच्याकडे गेल्यानंतर आपल्या कामात दंग असायचा.
समीरचं लिंग मोठं व्हावं म्हणून मी त्याला खूप औषध दिली होती, पण त्याला कसलाही फरक पडला नाही. इकडे मी लग्न झाल्यापासून खूपच तापलेले होते. शारीरिक सुख मिळत नसल्याने माझी मनस्थितीही चांगली नसायची. एके दिवशी त्या नोकराने एक सिमेंटची गोणी आपल्या पाठीवर आणली होती. सगळीकडेच त्याला त्यामुळे सिमेंट लागले होते. त्याचे कपडेही खराब झाले होते. समीर नुकताच कामावर निघून गेला होता. त्याची गोणी बाहेरच्या गॅलरीत ठेवली. त्याने ती गोणी बाहेरच्या गॅलरीत ठेवली होती आणि मी त्याला म्हणाले, बाहेरचा बोर चालू कर आणि आंघोळ करून घे. मी असं म्हटल्याबरोबर त्यानं मान हलवली आणि तो आंघोळीसाठी बाहेर आला. मी आत गेले, पण माझं लक्ष सारखं त्या नोकराकडेच होतं. त्याला मी खिडकीतून पाहत होते. तो फक्त अंडरवेअरवर होता. त्याचं मोठं शरीर पाहून मला वाटलं त्याला आपण आतच बोलवावं. त्याचं लिंग मोठं आणि जाड होतं. ते माझ्या नजरेत भरलं होतं. थोड्या वेळाने त्याने कपडे घातले आणि तो बागेतील गवत हळूहळू काढू लागला. दुपारची वेळ होती. ऊन वाढत चाललं होतं. थोड्या वेळाने मी लिंबू सरबत केला आणि त्याला मी हाक मारून बोलावून घेतले. तो माझ्याजवळ आला आणि मला म्हणाला, मालकीनबाई, तुम्ही कशाला बनवायचं सरबत? मीच बनवून दिलं असतं. मी म्हणाले, नाही, सर्व कामे तुला सांगणे मला योग्य वाटत नाही, पण तुला एक काम करावं लागेल. तो आश्चर्याने माझ्याकडे पाहू लागला. कोणतं काम मालकीनबाई, सांगा लवकर. बराच वेळ मी त्याच्या नजरेला नजर देऊन पाहत होते, पण तो थोडा वेळ पाहायचा आणि न पाहिल्यासारखं करायचा. हळूहळू मी त्याच्याजवळ गेले आणि त्याला आतमध्ये बोलावले. तो मला म्हणाला, काही काम असेल तर तिथून सांगितलं तरी मी ते करील. मी कशाला येऊ तिकडे? पण मी 2-3 वेळा आवाज दिल्यामुळे तो माझ्या बेडजवळ आला. माझ्या जवान देहाकडे पाहून त्याला हळूहळू शंका यायला लागली. मालकीनबाईला नक्कीच आपल्याकडून काहीतरी करून घ्यायचे आहे. थोड्या वेळाने तो माझ्याजवळ येऊन बसला. त्याचा मोठा पोपट पाहण्यासाठी मी खूपच आतुरले होते. मी त्याला हळूहळू माझे हातपाय चेपायला सांगितले. हातपाय चेपताना मीही हळूहळू माझी साडी वर केली आणि माझ्या गोऱ्या आणि जाडजूड मांड्या पाहून त्याचा पोपट उभा राहिला. हळूहळू मी माझं ब्लाऊजही काढलं. मग त्याने त्याचीही मालिश जोरदार केली. त्याच्या या सेवेने माझी चिमणी खूपच ओली झाली होती. थोड्या वेळाने त्यानं आपले कपडे काढले आणि मला गपागप करू लागला. एवढ्या मोठ्या जाडजूड लिंगाची मला सवयच नव्हती. यामुळे मी खूपच ओरडत होते आणि तो गावरान मुलगा जोराजोराने माझी जिरवत होता. खूप दिवसापासूनची माझी इच्छा त्याने पूर्ण केली होती.
त्या मोठ्या लिंगाची मला सवय झाल्यामुळे रोज दुपारी मी त्याला बोलून घ्यायचे आणि त्याच्याकडून जिरवून घ्यायचे.